आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यात सर्वत्र आजपासून घटस्थापनेनं नवरात्रोत्सवाला प्रारंभ. जीएसटी दर कपातीची आजपासून अंमलबजावणी. 375 वस्तू स्वस्त होणार. सोलापुरात आजपासून 4 दिवस मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळणार. वेधशाळेकडून येलो अलर्ट जारी. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतील सुपर फोरच्या दुसऱ्या सामन्यात भारताचा पाकिस्तानवर 6 गडी राखून दणदणीत विजय. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरसह राज्यात सर्वत्र आजपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. त्यानिमित्त आज घरोघरी तसंच देवी मंदिरात घटस्थापना होईल. तुळजापूरच्या नवरात्रोत्सवाला शासनानं प्रमुख राज्य उत्सवाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे तुळजाभवानी माता मंदिरात धार्मिक विधींबरोबरच यंदा सांस्कृतिक महोत्सव देखील रंगणार आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळातही आज भक्तिभावानं देवीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटीच्या दरात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून त्याची अंमलबजावणी आजपासून होणार आहे. या दर कपातीमुळे स्वयंपाकघरातील वस्तूंसोबत इलेक्ट्रॉनिक्स, औषधे, उपकरणे आणि वाहनांपर्यंत सुमारे 375 वस्तू स्वस्त होतील. आत्मनिर्भर भारतासाठी जीएसटी बचत उत्सव महत्वाचं पाऊल ठरणार असून सणासुदीला सर्वांचे तोंड गोड होईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. सोलापूर शहरासह जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 4 दिवस मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडणार आहे. वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर राहील. या पार्श्वभूमीवर वेधशाळेनं सोलापुरात आजपासून पुढचे 4 दिवस येलो अलर्ट जारी केला आहे. सोलापूरच्या लोकमान्य टिळक सभागृहात काल 2 दिवसांच्या संगीत प्रतिभा महोत्सवाचा समारोप झाला. डॉक्टर किरण जोशी, प्राध्यापक सिद्धेश्वर खुबा, पंडित गुरुनाथ जाधव यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. पहिल्या दिवशी भोपाळ येथील निनाद अधिकारी यांच्या संतूर वादनानं श्रोते मंत्रमुग्ध झाले. बालकलाकार मास्टर व्यंकटेश कुमार जाधव आणि कलाश्री जाधव यांचं सुंदरीवादन, डॉक्टर वृषाली देशमुख यांचं गायन तसंच जगविख्यात कलाकार रावंद्री सिंह यांचं ओरिसा नृत्य झालं. काल दुसऱ्या दिवशी आरती कोर्टीकर यांचं सुरेल गायन झालं, तर दिशा देसाई यांनी कथ्थक नृत्य सादर केलं. ज्ञानेश्वर सोनवणे आणि शुभदा गायकवाड यांनी संवादिनीवर जुगलबंदी सादर केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल सोलापुरात महाविकास आघाडीतील घटक पक्षांची बैठक पार पडली. काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर नलिनी चंदेले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, दत्ता गणेशकर यांच्यासह तीनही पक्षातील प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आघाडीतील घटक पक्षांनी एकत्र निवडणुका लढवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला.
नवरात्रोत्सवानिमित्त तुळजापूरला देवी दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी एसटी महामंडळानं सोलापूर विभागातून 160 जादा गाड्यांची सोय केली आहे. 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान ही सेवा असेल, अशी माहिती विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांनी दिली. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं उद्यापासून श्री रुक्मिणी नवरात्र संगीत महोत्सवाला सुरुवात होणार आहे. 29 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात अनेक दिग्गज कलाकार आपली कला सादर करतील. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक संचारचे उपसंपादक विक्रम खेलबुडे यांची बिनविरोध फेरनिवड झाली. सरचिटणीसपदी सागर सुरवसे तर कोषाध्यक्षपदी किरण बनसोडे यांची पुन्हा निवड करण्यात आली. संघाची सर्वसाधारण सभा काल पार पडली. त्यामध्ये ही निवडणूक प्रक्रिया ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार देशपांडे आणि अनिल कदम यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सलग 13 वेळा अध्यक्ष होण्याचा बहुमान खेलबुडे यांनी प्राप्त केला आहे. पंढरपूरचे उद्योजक दिलीप धोत्रे यांना यंदाचा Business Icon of the Year Maharashtra उद्योजक गौरव पुरस्कार काल पुण्यात समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. भावसार व्हिजन सेंट्रलच्या वतीनं सोलापुरात आयोजित एका विशेष समारंभात भावसार व्हिजन सेवा पुरस्कारांचं वितरण तरुण भारतचे संपादक प्रशांत माने यांच्या हस्ते करण्यात आलं. रविकिरण वायचळ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी आनंद मुसळे आणि डॉक्टर श्रीनिवास अंबरकर यांना हा पुरस्कार देण्यात आला. बार्शीतील भगवंत मंदिरात आजपासून नंदू महाराज रणशूर यांचं श्री रुक्मिणी स्वयंवर कथा प्रवचन सुरू होत असून ते 1 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. सोलापूरच्या बाळे येथील एकत्व सोशल फाउंडेशनचे प्रमुख दीपक करकी यांनी घटस्थापनेसाठी लागणारी शेतातील काळी माती आणि धान्य 500 गृहिणींना मोफत वाटप केलं. महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघ महामंडळ सोलापूर शाखेच्या वतीनं सेंट जोसेफ शाळेत शासकीय चित्रकला आणि रेखाकला परीक्षेतील विद्यार्थ्यांसाठी व्याख्यानमाला घेण्यात आली. अमोल गायकवाड, दीपक कन्ना, देवेंद्र निंबर्गीकर, गणेश तडका, सुरेश मल्लाव आणि संगीता पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अहमदाबाद इथं होणाऱ्या 11व्या एशियन स्विमिंग चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी सोलापुरातील तिघा प्रशिक्षकांची पंच म्हणून निवड झाली आहे. श्रीकांत शेटे, मनीष भावसार आणि हरीश अन्नलदास अशी त्यांची नावं आहेत. ही स्पर्धा 28 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. आता क्रिकेट. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतील सुपर फोरच्या दुसऱ्या सामन्यात काल दुबई इथं भारतानं पाकिस्तानचा 6 गडी राखून दारुण पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं 20 षटकात 5 बाद 171 धावा केल्या. साहिबजादा फरहान यानं अर्धशतक झळकावलं. भारतानं 18.5 षटकात 4 बाद 174 धावा करून विजयावर शिक्कामोर्तब केलं. अभिषेक शर्मानं सर्वाधिक 74 धावा काढल्या. शुभमन गिल यानं 47 तर तिलक वर्मानं नाबाद 30 धावांचं योगदान दिलं.
आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 33 आणि किमान 23.5 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यात सर्वत्र आजपासून घटस्थापनेनं नवरात्रोत्सवाला प्रारंभ. जीएसटी दर कपातीची आजपासून अंमलबजावणी. 375 वस्तू स्वस्त होणार. सोलापुरात आजपासून 4 दिवस मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळणार. वेधशाळेकडून येलो अलर्ट जारी. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतील सुपर फोरच्या दुसऱ्या सामन्यात भारताचा पाकिस्तानवर 6 गडी राखून दणदणीत विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.